मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याला अगदी सुरुवातीपासूनच असलेला वकील गुणरत्न सदावर्तेंचा कडवा विरोध आपण पाहिलाय आणि यामुळे त्यांच्यावर मराठा समाजाकडून हल्ले झाले, टीका झाल्या, पण तरी सुद्धा सदावर्तेंनी यातून कधीही माघार घेतली नाही. उलट मराठा समाज आणि मराठा नेत्यावरची आपली जी काही टीका आहे त्याची तीव्रता आणखी वाढवली. पण दुसरीकडे हेच सदावर्ते मराठा नेते मनोज जरांगे पाटलांच्या बालेकिल्ल्यात म्हणजे जालन्यात जाऊन धनगर आरक्षणासाठी डंके की चोट पे भाषण करताना आता दिसून आले. त्यांच्यावर हल्ला केल्यानंतरही काहीच वेळामध्ये सदावर्तेंनी धनगरांसाठी भाषण केलं आणि नुसतं येऊ नका, ऍक्ट घेऊन या असं सरकारला धनगर समाजाच्या वतीनं सांगितलं आणि समाजाला मोठं पाठबळही दिलं. याच पार्श्वभूमीवर सदावर्तेंची मराठा आणि धनगर आरक्षणासंदर्भात परस्पर विरोधी भूमिका, त्यामागची कारणं आणि हेतू हे सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. गुणरत्न सदावर्तेंनी रविवारी धनगर समाजाला एसटीतून आरक्षण लागू करा, म्हणजे एसटी प्रवर्गातून आरक्षण लागू करा या मागणीसाठी जालन्यात उपोषणाला बसलेल्या दीपक बोराडेंची सहकुटुंब जाऊन भेट घेतली आहे. दीपक बोराडे हा माझा भाऊ धनगर बांधवांना एसटीतून आरक्षण मिळावं म्हणून उपाशी राहतोय. सरकारनं त्यांच्या आंदोलनाची तातडीनं दखल घ्यावी आणि नुसतं येऊ नये तर ऍक्ट घेऊन यावं अशी मागणी ही सदावर्तेंनी धनगर समाजाच्या वतीनं उपोषणाच्या या व्यासपीठावरून केली. जालन्यातील अंबड चौफुली इथं नियोजित अहिल्यादेवी होळकर स्मारकाच्या जागेवर दीपक बोराडे यांनी धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण लागू करून जात प्रमाणपत्र द्यावं या मागणीसाठी उपोषण सुरू केलेलं आहे आणि या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी सदावर्ते हे रविवारी जालन्यामध्ये दाखल झाले. शहरातील एका पेट्रोल पंपासमोर सदावर्तेंच्या गाडीवर यावेळी हल्ल्याचा प्रयत्न झाला. 4-5 जणांनी गाडीच्या काचांवर हाताने मारत सदावर्तेंना जो काही घाबरवण्याचा आहे किंवा त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यानंतरही धनगरांना एसटीचं आरक्षण मिळावं यासाठी उपोषण करत असलेल्या बोराडेंची सदावर्तेंनी भेट घेतली आणि नुसती भेट नाही घेतली तर तिथे त्यांच्या भाषेमध्ये डंके की चोट पे भाषणही केलं. धनगर आरक्षण मिळालंच पाहिजे, येळकोट येळकोट जय मल्हार, मा अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो अशा घोषणा देत सदावर्तेंनी आपल्या भाषणाला सुरुवात केली. आता सदावर्तेंनी एखाद्या समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा दिला किंवा त्यांच्यासाठी भाषण केलं इथपर्यंत सगळं ठीक आहे, पण त्यांची जी पुढची दोन वाक्य मी आता सांगणार आहे त्यावरून तुम्हाला कळेल की यामध्ये आक्षेप किंवा याकडे लक्ष का वेधलं जात आहे. सदावर्ते असं म्हणाले की आंदोलनं अनेक होतात पण चर्चा नियतीत खोट नसते, त्या आंदोलनांचीच होते. आता असं म्हणत सदावर्तेंनी कुठेतरी मराठा समाजाला आणि मनोज जरांगे पाटलांना उकसवण्याचा थेट प्रयत्न केल्याचं दिसून येतं.
सदावर्तेंचं पुढचंही एक महत्त्वाचं वाक्य आहे. ते म्हणतात की आमच्याकडे म्हणजे धनगरांकडे गाड्या आल्या, चांगले कपडे घालू शकलो म्हणजे धनगर मागास कसे असा प्रश्न विचारला जातो. तर सुप्रीम कोर्टानं स्पष्टपणे एक निकाल दिलाय, त्यात स्पष्टपणे लिहिलंय की अनुसूचित जाती जमाती जे येतात त्यांचं मागासलेपण तपासण्याची गरज नाही. 5 न्यायाधीशांच्या खंडपीठानं सांगितलेलं आहे, म्हणून डंके की चोट पर धनगर ST आहेत असं सदावर्ते म्हणतात. पण हेच सदावर्ते मराठ्यांचं मागासलेपण अगदी तात्पुरतं का होईना पण मान्य करायला कधीही चुकूनही तयार होत नाही. या सगळ्यामुळे साहजिकच प्रश्न पडतो की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्यास अत्यंत कडवा विरोध करणारे सदावर्ते धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळण्यास एवढा पाठिंबा कसा काय देतात? पाहूयात. सदावर्तेंचा मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्याला नेमका विरोध का आहे? तर मराठा आरक्षण हे SCBC कायदा 2018 आणि सर्वोच्च न्यायालयाच्या 50% आरक्षण मर्यादेचं उल्लंघन करतं असं सदावर्ते सांगतात. शिवाय मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून ओबीसींच्या 52% कोट्यावर अतिक्रमण होतं आणि ते असंवैधानिक आहे, ते या पद्धतीचं कारण देतात. शिवाय सदावर्ते सांगतात की ओबीसी समाजाच्या हक्कांचं रक्षण करणं हे आवश्यक आहे आणि मराठा आरक्षणामुळे ओबीसींच्या संधी या कमी होऊ शकतात. सदावर्तेंनी 2018च्या कायद्याला आव्हान देऊन तो रद्द करायला लावला होता आणि आता जरांगेंनी केलेल्या नवीन मागण्यांविरोधातही कायदेशीर लढाई त्यांनी सुरूच ठेवलेली आहे. यानंतर पाहूया दुसरी बाजू. मराठ्यांना विरोध करताना दुसरीकडे सदावर्ते धनगर समाजाला नेमके कुठल्या आधारावर ST प्रवर्गातून आरक्षण देण्यास समर्थन देतात? तर धनगर समाज हा ऐतिहासिकदृष्ट्या उपेक्षित आहे आणि त्यांना अनुसूचित जमाती अर्थात ST प्रवर्गात समाविष्ट करण्याची मागणी योग्य असल्याचं याच आधारावर सदावर्ते सांगतात. म्हणून धनगर आरक्षणाचे आंदोलक दीपक बोराडेंशी चर्चा करून सदावर्तेंनी याला आपलं स्पष्टपणे जे समर्थन आहे ते दिलेलं आहे. शिवाय सध्या मराठा आंदोलकांकडून होणारे हल्ले आणि सामाजिक तणाव यामुळे सदावर्ते त्यांची भूमिका ही ठळकपणे मांडण्याचा या सगळ्यातून प्रयत्न करतायत. आता सदावर्तेंच्या या भूमिकांमुळे अर्थातच मराठा समाजामध्ये दुजाभाव होत असल्याचं दिसून येत आहे, कारण त्यांच्या या दोन्हीही समाजांबद्दलच्या भूमिका या परस्पर विरोधी आहेत. मराठा समाजामध्ये सदावर्तेंवर पक्षपाताचा आरोप होतो, कारण सदावर्ते एका समाजाच्या मागणीला पाठिंबा देतात आणि दुसऱ्या समाजाच्या विरोधामध्ये कायदेशीर लढाई लढतात. कायदेशीर आणि सामाजिक तत्वांवर सदावर्ते आपला दावा रेटून धरत असल्यानं त्यांच्यावर थेट असा काही 100% आरोप करता येऊ शकत नाही की ते पक्षपातच करतायत. पण तरीही आपल्या या परस्पर विरोधी दोन समाजांच्या भूमिकांमुळे दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होते किंवा ती होऊ शकेल याची जाणीव सदावर्तेंना निश्चित असेल. संविधानानं प्रत्येकाला आपलं मत व्यक्त करण्याचं संपूर्णपणे स्वातंत्र्य दिलंय आणि तरीही आपल्या प्रक्षोभक बोलण्यानं कुणा समाजामध्ये तेढ निर्माण होत असेल तर त्या भूमिका योग्य आहेत का याचाही विचार करण्याची जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे सदावर्ते हे धनगर समाज आणि मराठा समाज या संदर्भामध्ये त्यांच्या आरक्षणासंदर्भामध्ये ज्या काही दोन परस्पर भूमिका घेत आहेत, शिवाय आपल्या भाषणांमधून जी काही वक्तव्य करतायत त्यामुळे या समाजांमध्ये तेढ निर्माण होणार नाही का?
तुमची उत्तरं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.